हर हर जय श्रीराम, जय श्रीराम. धर्म संस्थापक जगद्गुरु भगवान श्री कृष्ण की.
संतांवर आक्षेपार्ह टीका करणाऱ्या श्याम मानव यांची जादूटोणा शासकीय समितीतून हकालपट्टी करा. समस्त वारकरी संप्रदायाची आळंदी येथे जनआंदोलनाद्वारे शासनाकडे मागणी. संतांवर आक्षेपार्ह टीका करणाऱ्या श्याम मानव यांची जादूटोणा शासकीय समितीतून हकालपट्टी करा. ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात वारकरी संप्रदायाकडून आळंदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय संघटक श्याम मानव हे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत गजानन महाराज आदी अनेक संतांवर सातत्याने जातीयवादी आणि आक्षेपार्ह टीका करत असतात. समस्त वारकऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या श्याम मानव यांची जादूटोणा कायद्याच्या शासकीय समितीतून तात्काळ हकालपट्टी करावी. तसेच संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी आक्षेपार्ह टीका केल्याप्रकरणी ज्ञानेश महाराव यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी समस्त वारकरी संप्रदायाने आज आंदोलनाच्या माध्यमातून केली. समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने आज सायंकाळी चाकण चौक आळंदी येथे जनआंदोलन घेण्यात आले. यावेळी मागण्याचे फलक घेऊन महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल. त्याचबरोबर ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात वारकरी संप्रदायाच्या वतीने आळंदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. राष्ट्रीय वारकरी परिषदेचे कार्याध्यक्ष ह.ब.प. बापू महाराज रावकर यांनी ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात ही तक्रार दाखल केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नरके यांनी तक्रार प्रविष्ट करून या प्रकरणाची 2 दिवसात चौकशी करण्यात येईल असे सांगितले. यावेळी गोरक्षक श्री गणेश हुलावले, समर्थक ज्ञानपीठाचे ह.ब.प. महेंद्र महाराज मस्के, महेंद्र महाराज मस्के महाराज, श्री प्रसाद जोशी, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे ह.ब.प. चोरगे महाराज, आध्यात्मिक आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष ह.ब.प. संजय महाराज उंदरे पाटील, ह.ब.प. राम महाराज सूर्यवंशी आणि हिंदू जनजागृती समितीचे श्री पराग गोखले हे उपस्थित होते. आळंदी येथील वारकरी आंदोलनाच्या वेळी ह.ब.प. महेंद्र महाराज म्हस्के म्हणाले, जादूटोणा विरोधी शासकीय समितीचे उपाध्यक्ष श्याम मानव यांची सरकारने त्वरित हकालपट्टी करावी. श्याम मानव हे मानव आहेत की दानव? अशा व्यक्तींची मुख्यमंत्र्यांनी शासकीय समितीतून विलंब न करता 48 तासांच्या आत हकालपट्टी करावी. आमच्यावर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे ह.ब.प. दत्तात्रय महाराज चोरगे म्हणाले, महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू देवता आणि संत यांचे विडंबन करून समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत.
वारकरी संप्रदाय हा जरी सहिष्णू असला तरी तुकाराम महाराजांनी नाठाळाचे माथी हाणू काठी असे म्हटलेले आहे. तुकाराम महाराजांनी नाठाळाचे माथी हाणू काठी असे म्हटलेले आहे. ज्ञानेश महाराज यांच्या शेजारी एक मोठे नेते बसले होते, त्यांनी या गोष्टीला मूक संमती दिली होती. त्यामुळे आम्ही त्यांचाही निषेध करत आहोत. हभप बाळासाहेब थोरात म्हणाले की हिंदू देवी देवतांविषयी वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू देवता आणि संत यांचे विडंबन करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कार्यवाही करावी. प्रशासनाने याची दखल न घेतल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. राष्ट्रीय वारकरी परिषदेचे कार्याध्यक्ष हभप बापू महाराज रावकर म्हणाले की ज्ञानेश्वर माऊलींच्या या पुण्यभूमीमधून आम्ही या नतद्रष्टांचा धिक्कार करत आहोत. आम्हाला आज रस्त्यावर उतरावे लागले आहे, ही अत्यंत खेदाची बाब आहे. याचा अर्थ शासनाने लक्षात ठेवावा आणि आमच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्यावर कठोर कार्यवाही करावी. यावेळी हभप बाजीराव महाराज बांगर म्हणाले की तमाम वारकरी करून ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने शासनाची मागणी आहे की आमच्या आराध्य देवतांवर टीका करण्याचा अधिकार कुणालाही दिलेला नाही. श्याम मानव यांनी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयोजित जादूटोणा कायद्याच्या जनजागृती कार्यक्रमात ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद वदविले हे धादांत खोटे सांगितले जात आहे, अशा प्रकारची अनेक वादग्रस्त विधाने केली आहेत. यापूर्वीही कुलकर्ण्यांचं 12 वर्षाचं पोर संत ज्ञानेश्वर महाराज भिंत काय चालवणार? संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले नसून त्यांचा खून झाला आहे. अशा प्रकारची वारकऱ्यांसह महाराष्ट्राच्या धार्मिक भावना दुखावणारी अनेक आक्षेपार्ह आणि जातीयवादी विधाने करत असतात. हा नेमका कोणत्या जादूटोणा कायद्याचा प्रचार आहे, असा प्रश्नही यावेळी आंदोलनातून शासनाला विचारण्यात आला.
हर हर जय श्रीराम, जय श्रीराम. धर्म संस्थापक जगद्गुरु भगवान श्री कृष्ण की.
Number 1 Nirdhar news, Alandi.